मी सध्या आहे अकोला नांदेड महामार्ग क्रमांक एकशे एकसष्ट वर. अ, अलीकडे काही वर्षापूर्वी या महामार्गाची निर्मिती झाली आणि अ, रहदारीसाठी हा महामार्ग खुला झाला. सोबतच अ, गतवर्षी जो बायपास आहे म्हणजे अ, अकोलाच्या अकोला रोडवरून अ, जोडणारा जो बायपास आहे तो देखील तयार झाला आणि तो बायपास आता हिंगोली रोडला अटॅच झालेला आहे. मात्र या अ, महामार्गावर असलेल्या नेमप्लेटमुळं अ, काही वाहनधारकाचं कन्फ्युजन होत आहे, काही वाहनधारकांना गोंधळाचा सामना करावा लागत आहे. विशेषतः हिंगोलीवरून वाशिमला येणारे जे वाहनधारक आहेत, ज्यांना Washim शहरात एंट्री करायची आहे, अशा वाहनधारकासाठी सध्या ही समस्या वाढलेली आहे. कारण की या अ, हायवेवरती विदर्भ फार्मसी इन्स्टिट्यूटच्या अ, समोर जो काही ब्रिज आहे त्या ब्रिजच्या समोर अ, Washim जाण्यासाठी, Washim एक्झिटसाठी एक पाटी लावलेली आहे. किंबहुना ती पाटी छोटी असल्यामुळं लोकांच्या वाहनधारकाच्या ती लक्षात येत नाही, त्यामुळं वाहनधारक असे अ, सरळ त्या ब्रिजवर निघून जातात. हा एक प्रश्न आहे. आणि या ब्रिजवर निघून गेल्याने नंतर त्यांना बायपास मार्गे Washim शहरात यावं लागतं. म्हणजे हा जवळपास अ, आठ ते नऊ किलोमीटरचा फेऱ्या मारून Washim शहरामध्ये वाहनधारकांना यावं लागत आहे. हा एक प्रश्न झाला. मूळतः मागणी काय आहे, याच्यावर सोल्युशन काय आहे? ही जी काही पाटी लावलेली आहे ही ओके आहे इथे, मात्र समोर जो बायपासचा ब्रिज खाली आहे त्या ब्रिजच्या खाली जर एक छोटी पाटी लावली आणि तिथे जर एक छोटा कट केला म्हणजे अ, या मुख्य महामार्गावरील या मेन लाईनवरील जी ट्रॅफिक आहे या ट्रॅफिकला थोडा कट देऊन, तो कट कुठे द्यायचा आहे तर जो काही फॅक्टरी आहे समोर, ही एक मिल आहे येथील सोया, या मिलच्या समोर जर एक कट दिला तर हिंगोलीकडून येणारी जी काही ट्रॅफिक आहे ती लेफ्ट साईडला म्हणजे सर्व्हिस लेनला कनेक्ट होईल आणि वाहनधारकांना थोडं सोयीचं होईल. कारण की इथून वाहने वेगाने येतात, वेगाने आल्यावर वाहनधारकांना ही पाटी दिसत नाही, त्यामुळे वाहनधारक सरळ ब्रिजवर चढून जातात आणि तिथे पुढे कुठेही असा कट नसल्यामुळे, कुठेही असं एक्झिट नसल्यामुळे, एक्झिट पॉईंट नसल्यामुळे वाहनधारक सरळ आपले बायपासने रिसोड रोडला ते कनेक्ट होतात. त्यामुळे अ, वाशिमकरांची मागणी आहे एन एच ए आयला अर्थात राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाला की हा सर्व्हिस रोड जो काही आहे हा कायम ठेवून पुढे अ, म्हणजे बायपासच्या अलीकडे एक जर एक्झिट दिली तर वाहनधारकाचा गोंधळ थांबेल आणि जो काही अ, आठ ते नऊ किलोमीटरचा फेऱ्या मारून त्यांना आता शहरात अ, यावं लागत आहे ते अंतर त्यांचं वाचेल. म्हणजे बरेचसे वाहनधारक कन- कारण की अ, नेहमी ये जा करणारे जे असतात त्यांना ही सवय झालेली असते, त्यांना ही माहिती असते. मात्र नव्याने Washim शहरात येणारे जे काही लोक आहेत, जे काही प्रवासी आहेत, त्या प्रवाशासाठी मात्र सध्या हा विषय डोकेदुखीचा ठरत आहे. त्यांना अ, आठ ते नऊ किलोमीटरचा फेरा मारून Washim शहरात यावं लागत आहे. याच्यावर सोल्युशन असं आहे की अ, बायपासच्या पायथ्याशी डाव्या हाताला जर एक छोटीशी कट दिली, एक एक्झिट दिली आणि तिथे काहीतरी एक मोठी पाटी लावली तर वाहनधारक डावीकडे म्हणजे सर्व्हिस लेनला वळून Washim शहरात येतील. कारण की पुढे बायपासच्या खालून एक अ, छोटीशी एक्झिट दिलेली आहे, ती देखील वाहनधारकाच्या लक्षात येत नाही. तर नक्कीच ही अ, आवश्यक अशी माहिती आहे. तुम्ही जर अ, हिंगोलीकडून वाशीमकडे येत असाल तर ही माहिती तुम्ही लक्षात ठेवा. अ, तुम्हाला इथून कट मारायचं आहे तेव्हाच तुम्ही सर्व्हिस लेनला सध्या तरी कनेक्ट व्हाल. अदरवाईज जर तुम्ही सरळ गेलात तर तुम्हाला आठ ते नऊ किलोमीटरचा फेरा मारून Washim शहरात यावं लागेल. हा व्हिडिओ, ही माहिती कशी वाटली यावर आपल्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी व बातम्यासाठी Vatsgulma Liveला युट्यूबवर सबस्क्राईब तर युट्यूबवर फॉलो करा. व्हिडिओ जर्नालिस्ट विके डोंगरेसह Vatsgulma Liveसाठी राम धनगर, Washim.